करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केम येथे वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वर्षी आज पहिल्या दिवशी शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वागत एक अनोख्या पद्धतीने करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका मंदाकिनी तळेकर मॅडम व सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ पार पडला. यावेळी शाळेच्या प्रवेशद्वारावर पहिल्या दिवशी नवीन आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे औक्ष औक्षण करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर हलगीच्या आवाजात विद्यार्थ्यांना शाळेच्या ग्राउंडवरून मेन हॉलमध्ये वाजत गाजत नेण्यात आले. यावेळी कार्यक्रमात शिक्षक तुकाराम तळेकर गुरुजी यांनी नवीन विद्यार्थ्यांचे व पालकांचे आपल्या मनोगतात स्वागत केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अण्णासाहेब तळेकर, सर्व सदस्य तसेच तळेकर मॅडम, बालचंद्र गावडे गुरुजी, शिंदे गुरुजी व सर्व शिक्षकांच्या हस्ते पालकांचा व पहिलीत नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार अ, समारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तकांचे व गणवेशाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर सनई हलगीच्या सुरात संपूर्ण गावातून पहिलीच्या विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गावातून विद्यार्थ्याबरोबर शिक्षक व पालकांनी उत्स्फ उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला. गावातील सर्व पालक व गावातील पंचक्रोशीतील सर्वांनी या उपक्रमाचे कौतुक केले. त्यानंतर शाळेच्या मैदानावर सर्व शिक्षकांना सर्व शिक्षकांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. खेळाडू का चोरा एक.